मी गोविंद व्यंकुराम पेटले माझे वडील व्यंकुराम शिवराम पेटले शेतीमध्ये काम करत असताना पायामध्ये काटा मोडला आणि एक दोन तीन दिवसाच्या इन्फेक्शन नंतर ते काल म्हणजे एकवीस मार्चला किनगाव येथे आरोही हॉस्पिटल डॉक्टर ज्ञानोबा उत्तमराव मुंडे यांच्याकडे ट्रीटमेंटसाठी गेले आणि ते जाताना स्वतः बाईक वरती गेले चालवत आणि त्यांनी अशी चुकीची ट्रीटमेंट केली त्यात त्यांनी डायरेक्ट डेट डिक्लेअर केलं आणि म्हणले पुढे अहमदपूरला घेऊन जावा म्हणले आणि मग इथे इथे आल्यानंतर इथे पण डॉक्टरांनी चेक केलं त्यांनी सांगितलं की ते गेलेले आहेत मग आम्ही पोलीस चौकीला गेलो हो अहमदपूरच्या तिथे कंप्लेंट करण्यासाठी पण त्यांनी कंप्लेंट नाही घेतली आमची ते म्हणतात की किनगावला जावा कि, किन किनगावलाकडे गेलं किनगावले म्हणतात तुमची बॉडी कुठं आहे आता अहमदपूरला मग तुम्ही तिकडे तिकडे कंप्लेंट करा मग हे आम्ही आम्हाला कसा नाही मिळणार कंप्लेंट साधी कंप्लेंट कोणी घ्यायला तयार नाही डॉक्टर विरोधात आणि काय करायचं म्हणजे बॉडी बॉडी हातात घेणार नाही आम्ही आमच्या कंप्लेंट घेतल्याशी बॉडी नाही येणार ना आम्ही ना ना हातात आम्हाला योग्य न्याय देण्यात यावा Thank <laughs> you.